तर मुख्यमंत्र्यांप्रमाणेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील पुण्यातील पूर परिस्थितीवर लक्ष ठेवलेलं आहे. बारामती दौऱ्यावर असलेले अजित पवार सातत्यानं पुण्यातील पूरस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी फोनवरून प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील अजित पवारांनी दिल्या. धरणातील पाणी साठ्यामध्ये सातत्यानं वाढ होत असल्यानं पाण्याचा विसर्ग आणखीन वाढवण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे पूर परिस्थितीशी सामना करण्यासाठी सज्ज राहा आणि पूरग्रस्त भागातील नागरिकांचं तातडीनं स्थलांतर करा असे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले.
रोजचं सगळंच असल्यामुळं आता दिवस आहे, पण दिवसाच्या रविवारचा दिवस असताना काळजी घेण्याची गरज आहे आणि पाणी 100% वाढणार. मी तर आता इरिगेशनला असं सांगतोय की जरा जास्तीचं सोडा, 65% पाणी संध्याकाळपर्यंत खडकवासल्याला राहील असं बघा, जेणेकरून रात्री जरी पाऊस आला तर तेवढं 35% धरण भरण्याच्या करता जागा आपल्याला शिल्लक राहील. तर पण तुम्ही लाऊडस्पीकर लावून सगळ्यांना आव्हान करा, ट्विट करा, जे काही मेसेज पाठवा, जे काही करायचं ते करा, परंतु आता आपण एकमेकाच्या संपर्कात राहू. ओके.
Zee 24 Taas.